श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील संत तेरेजा चर्चच्या मतमाऊली भक्तीस्थान येथे शहात्तरव्या मतमाऊली यात्रा महोत्सव सर्वधर्मीय भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी धर्मगुरूंच्या उपस्थितीत मतमाऊलीच्या शिरावर चांदीचा मुकुट चढवून व पुष्पहार अर्पण करून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सकाळपासूनच हरेगाव फाटा ते चर्चपर्यंत पदयात्रेने येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. सायंकाळी साडेचार वाजेला nashik धर्मप्रांताचे महागुरु स्वामी डॉक्टर बिशप बेरेतोल बेरेटो पवित्र मरियेच्या जन्माचा उद्देश, ध्येय या विषयावर तसेच मातेचा महिमा व जीवन यावर प्रवचन केले. यावेळी स्थानिक धर्मगुरू समेत परिसरातील सर्व धर्मगुरू उपस्थित होते. तसेच चर्चपर्यंत विविध प्रकारची दुकाने, हॉटेल साठली होती. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त देण्यात आला होता. दरम्यान या प्रसंगी स्थानिक रहिवासी यांनी Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली.
यात्रेनिमित्त या ठिकाणी आलेले सर्व नागरिक, सर्व महिला, पुरुष, त्याचबरोबर जी लहान मुलं, वयस्कर मंडळी जी आहे, ज्येष्ठ मंडळी, या सर्वांना या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो व अधिकाधिक चांगलं जीवन, सुखकर जीवन व आरोग्यदायी जीवन सगळ्यांना लाभो अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मतमाऊली यात्रा निमित्त आलेले सर्व भाविक, सर्व महिला वर्ग, सर्व पुरुष यांना या यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मतमाऊलीची यात्रा हे सर्व भाविकांचं आश्रयस्थान आहे. इथे माऊलीकडे अनेक आपल्या विनंत्या घेऊन आपले नवस फेडण्यासाठी हजारो भाविक येतात आणि या ठिकाणी केवळ ख्रिस्ती समाजाचे नाहीत तर इतर समाजाचे लोकसुद्धा या ठिकाणी येतात आणि माऊलीच्या कृपादानाचा ते आशीर्वाद घेत असतात. आणि ही जी यात्रा आहे तर आम्ही अगदी लहानपणापासून पाहिले की जसे भाविकांना माऊलीचा प्रत्यय येत गेला, जसे नवस त्यांचे पूर्ण होत गेले, त्यांच्या इच्छा पूर्ण होत गेल्या, तर तसं यात्रेमध्ये भाविकांचा लोंढा वाढत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस भाविकांची श्रद्धा अधिक वाढत गेल्यामुळं आज तुम्हाला हे यात्रेचं जे विराट स्वरूप जे दिसत आहे ते केवळ माऊलीच्या कृपेमुळे आहे.
ओके.
आपण जर भारतातलं किंवा देशातलं किंवा आपल्या अ, महाराष्ट्रातलं, nashik जिल्ह्यातलं आपण जर बघितलं, महिलांवरती वारंवार अत्याचार होत आहे. बदलापूर सारख्या घटना वारंवार घडत आहे, महिलांवर अत्याचार. या यात्रेनिमित्त आपण मतमाऊलीला काय साकडं घालणार?
मुळातच मतमाऊलीकडे आम्ही ज्या श्रद्धेने पाहतो ही सर्व जगाची माता आहे आणि केवळ मतमाऊली ही जगाची माता नाही तर प्रत्येक स्त्रीकडे आपण माता या भावनेने पाहिलं पाहिजे. कारण जी प्रत्येक स्त्री जी आहे ती प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या भूमिका पार करते. ती बहीण असते, भावजाई असते, आई असते, बायको असते आणि या सगळ्या भूमिका ती अत्यंत उत्तमपणे पार करीत असताना सुद्धा काही ठिकाणी काही नराधम की ज्यांच्यावरती संस्कार नाहीत, त्यांच्यावरती देवाची कृपा झालेली नाहीये, असे लोक अत्याचार करत असतात आणि हे थांबलं पाहिजे. अशा लोकांचा मुळापासून निषेध केला पाहिजे आणि पवित्र मरियेकडे मी विनंती करतो की अशा लोकांना सद्बुद्धी मिळावी.
चांदीची वस्तू त्यांनी अर्पण केलेली आहे.
खारीगावच्या यात्रेबरोबरच विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी सुरू असतात.
संदीप कदम शंभर रुपये दान दिलेलं आहे.
गेले महिनाभर या ठिकाणी पवित्र मरियेचा नोवेना चालू आहे आणि त्या माध्यमातून लोकांच्या मध्ये भक्ती जागृत करण्याचे प्रयत्न चालू चालू झालेले आहेत.
पारखी यांनी दोनशे रुपये दान दिलेलं आहे. शारदा कडू उबाळे यांनी एक साडी माऊलीला अर्पण केली आहे. संदीप बंशी शिंगारे यांनी एक हजार रुपये दान.
याचबरोबर यात्रेच्या काळामध्ये आम्ही कबड्डीचे सामने भरवतो, त्याचप्रमाणे भजनाच्या स्पर्धा असतात आणि कबड्डीच्या सामन्यामुळं आज इथे खेळून जाणारे अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरावर चमकलेले आहेत.
माधुरी किसन सदाफुले
पंकज शिरसाट नावाचा जो खेळाडू त्याने भारताचं आपलं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे आणि तो खेळाडू आज पोलीसमध्ये ए सी पी या पदावरती काम करत आहे.
माधुरी मधुकर सदाफुले यांनी माऊलीला एक हजार रुपये दान दिलेलं आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत.
असे अनेक प्रकारचे खेळाडू या माध्यमातून तयार झालेले आहेत. म्हणून पवित्र मरियेची यात्रा ही केवळ धार्मिक नसून त्याबरोबर आम्ही सामाजिक विकास लोकांचा कसा होईल याकडे सुद्धा आम्ही लक्ष देत आहोत. आणि आमचे या ठिकाणी श्री डी एस गायकवाड यांचे बंधू स्वर्गीय अंबादास गायकवाड, त्यानंतर मंडलिक साहेब, आमचे कार्यकर्ते श्री लोखंडे साहेब, असे अनेक प्रकारचे कार्यकर्ते त्या ठिकाणी हात लागतो.
शालिनी राफाईल जगताप आजारातून त्यांची माऊलीने मुक्तता केलेली आहे. त्यांच्या ठाई माऊलीने चमत्कार केलेला आहे आणि म्हणून त्यांनी एक चांदीची वस्तू माऊलीला अर्पण केली आहे.
आज ही प्रचंड यात्रा तुम्हाला जी दिसते आहे ती यात्रा केवळ एका व्यक्तीच्या हातामध्ये नसून अनेक हात त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यामुळं आज तुम्हाला यात्रेचं विराट स्वरूप दिसत आहे.
धर्मा भुवंडी यांनी शंभर रुपये माऊलीला दान दिले आहे. नलूबाई बाळासाहेब खरात यांनी चांदीचा गोफ माऊलीला अर्पण केलेला आहे.
जणू काही हे पंढरपूरच आहे कॅथलिक लोकांचं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
नंदा सोमा जगताप संदीप कदम
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, मी माझं नाव इरफान पठाण.
यांनी शंभर रुपये माऊलीला दान दिलेले आहे.
मी संत तेरेसा क्लबचा सदस्य आहे आणि या यात्रा घडवण्यासाठी आणि यात्राची घडवण्याच्या मागे आमचा एकच उद्देश असतो का सर्व धर्मातील लोक या माऊलीला मानतात आणि या माऊलीची सेवा करण्याची सर्व गावातील सर्व धर्मांचे लोक येऊन सेवा करतात आणि त्याचप्रमाणे इथे सर्व भाविक, सर्व जाती धर्माचे सर्व भाविक इथे येतात.
नागराज गायकवाड सर यांचा सत्कार श्री डी सी मंडलिक साहेब करतील. साडी अर्पण केलेली आहे. संदीप बंटी शिंगारे एक हजार रुपये माऊलीला दान दिलेले आहे. प्रणय मधुकर सोजवळ यांनी माऊलीला एक साडी अर्पण केलेली आहे.
न- नऊ दिवसाची नोवेना असते, त्या नोवेनात सुद्धा सर्व प- पदयात्रेकरू येतात. त्यांना सर्वांना चहा, नाश्ता, काही केळी वगैरे, फळ वगैरे देण्याचं काम सर्व धर्मातील लोक करतात, सर्व जाती धर्मातील करतात.
दर्शन रांगेतील भाविकांना विनंती आहे, आपल्या मौल्यवान वस्तू आपल्या जबाबदारीवर सांभाळाव्यात.
उलट माझं नाव इरफान पठाण, मी स्वतः माऊलीला नऊ दिवस देतो इथे येऊन, स्वतः येऊन कष्ट करतो.
गर्दीचं प्रमाण वाढत चाललंय.
का का माऊली सर्वांचे ऐकतो.
महिलांना विनंती आहे, आपले दागदागिने, मोबाईल, पर्स तसेच लहान मुलांना आपल्या जबाबदारीवर सांभाळावे.
माझाच भाऊ जो त्याला पायाने चालता येत नव्हतं, जो तीन वर्षाचा होता, माझीच आजी इथे घेऊन आली डोंगरावर. माऊलीला एक प्रार्थना केली का माझ्या मु- म- नातवाला ते पाय दे माऊली. माऊ माऊलीच्या डोंगरावर ठेवून आजी खाली उतरली आणि तोच मुलगा काही वेळाने स्वतःच्या पायावर उतरत खाली आला. तेच माझं सांगताना आता सध्या माझ्या अंगावर काटे आलेले आहे. तेच मी आता तुम्हाला मुलाखत देताना तेवढंच एक सांगू इच्छितो. धन्यवाद.
स्त्री लोकांचं श्रद्धास्थान माऊलीच्या नवसाळा माऊल पवित्र मार्या ही सर्वांची माता आहे. तिचे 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 गुणगान सर्वांनी गावे. या भाविक सर्व भाविकांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून आम्ही माऊलीकडे प्रार्थना करतो.
आपण जर या ठिकाणी बघितलं, अ, आपल्या महाराष्ट्रात मुलींवरती सगळ्यात जास्त अत्याचार होत आहे. मतमाऊलीकडे आपण ह्या यात्रेनुसार काय मागणी, काय साकडं घालणार तुम्ही?
साकडे घालणार हे माऊली या या नरधमापासून आपल्या स्त्रियांचं रक्षण कर आणि सर्वांना उत्तम बुद्धी, आरोग्य दे आणि या पापापासून त्यांना दूर ठेव.
Lokshastra News साठी बंटी आडाव, श्रीरामपूर.